भारताचा स्टार फलंदाज आणि कर्णधार रोहित शर्माने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्याची घोषणा केली आहे. एक भावनिक पोस्ट शेअर करत रोहितने पांढऱ्या जर्सीतील प्रवासाला अलविदा केला आहे. भारताचे यशस्वी सलामीवीर आणि सध्याचा कर्णधार रोहित शर्मा याने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असता आपल्या अधिकृत ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटवरून रोहितने एक भावनिक पोस्ट ही शेअर केली आहे. या पोस्टमध्ये रोहित म्हणतो, पांढऱ्या जर्सीत देशाचे प्रतिनिधित्व करणे हे माझ्या आयुष्यातील सर्वोच्च सन्मान आहे. या प्रवासात मिळालेल्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. रोहित शर्माने आतापर्यंत सदुसष्ट टेस्ट सामने खेळले असून यामध्ये त्याने चाळीस दशांश सत्तावन्नच्या सरासरीने एकूण चार हजार तीनशे एक धावा केल्या. त्याच्या नावावर बारा शतक आणि अठरा अर्धशतक आहेत. दोन हजार एकोणवीस मध्ये त्याने केलेल्या दोनशे बारा धावा हा त्याचा सर्वोच्च टेस्ट स्कोअर ठरला होता. सव्वीस डिसेंबर रोजी झालेला सामना हा त्याचा शेवटचा टेस्ट सामना ठरला. आधीच टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतलेला रोहित आता केवळ वन डे क्रिकेटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. रोहित शर्माच्या टेस्ट क्रिकेटमधील खेळाने भारतीय संघाला अनेक निर्णायक विजय मिळवून दिले. आता वन डे क्रिकेटवर लक्ष केंद्रित करताना रोहितचा अनुभव आणि नेतृत्व भविष्यातील स्पर्धांसाठी महत्त्वाचा ठरेल. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.